नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या GK Education Group या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या राष्ट्रीय ध्वजाविषयी काही प्रश्न बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ आजचा का झालाच आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न बघणार आहोत. मित्रांनो, आपल्या राष्ट्रीय ध्वजाविषयी तुम्हाला भविष्यामध्ये कुठेही कामात पडतील. चला तर मित्रांनो, जरा न वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, कोणता रंग आपल्या राष्ट्रीय ध्वजाच्या शीर्षस्थानी असतो? उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, गडद भगवा रंग. आपल्या राष्ट्रीय ध्वजाच्या शीर्षस्थानी गडद भगवा रंग हा रंग असतो. प्रश्न दुसरा आहे, राष्ट्रीय ध्वजावर गडद भगवा रंग काय दर्शवितो? उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, सामर्थ्य आणि धैर्य. राष्ट्रीय ध्वजावर गडद भगवा रंग सामर्थ्य आणि धैर्य धैर्याचा प्रतीक दर्शवितो. प्रश्न तिसरा आहे, राष्ट्रीय ध्वजामध्ये कोणता रंग असतो? उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, पांढरा. राष्ट्रीय ध्वजामध्ये पांढरा रंग असतो. प्रश्न चौथा, राष्ट्रीय ध्वजाच्या सगळ्यात खाली कोणता रंग असतो? उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, हिरवा रंग. राष्ट्रीय ध्वजाच्या सगळ्यात खाली हिरवा रंग असतो. प्रश्न पाचवा, राष्ट्रीय ध्वजाची लांबी रुंदी किती आहे? उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, तीन पॉईंट दोन. राष्ट्रीय ध्वजाची लांबी रुंदी तीन पॉईंट दोन इतकी आहे. प्रश्न सहावा, राष्ट्रीय ध्वजावरील पांढरा रंग काय सूचित करतो? उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, शांतता आणि सत्य. राष्ट्रीय ध्वजावरील पांढरा रंग शांतता आणि सत्य सूचित करतो. प्रश्न सातवा, भारताच्या राष्ट्रीय ध्वजावरील हिरवा रंग काय सूचित करतो? उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, वाढ आणि प्रजनन. राष्ट्रीय ध्वजावरील हिरवा रंग वाढ आणि प्रजनन सूचित करतो. प्रश्न आठवा, राष्ट्रीय ध्वजामध्ये असलेल्या अशोक चक्रामध्ये किती स्पोक असतात? उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, चोवीस. राष्ट्रीय ध्वजामध्ये असलेल्या अशोक चक्रामध्ये चोवीस स्पोक स्पोक्स असतात.